चेल्या, गेले भक्त आता. जा, बिडी आणि डबडे घेऊन ये.
ठीक आहे बाबा, द्या पैसे. बाबा, एक खाट्या सांगा एकदा, मग मला 25 बघा येडा गावात जातो.
अरे आण जा, माझं काम ऐक जा तू. तुला शिकविणार आहे का नाही द्या मी.
ठीक आहे बाबा.
हो. कसं आहे ना की बाबा येऊ लवकर तलब झाली या, आता आणि घ्यायचं एखादं गिराईक. आला आला चेल्या आला.
काय हो बाबा, आज दुकानातच बेड्या नव्हत्या, एकच व्हिडिओ होती, आजच पैसे दिले तुम्ही.
अरे तेवढी आण, आपण उद्या लय मोठे आणू की. अरे चेल्या, काय केलं विचार जाऊ आण.
ठीक आहे बाबा.
चेल्या, एक दारूची बाटली आणली असती लय चांगलं झालं असतं रे.
का बाबा? बाबा, मला पण द्या की.
चेल्या, तुला नग.
बाबा तसंच करतो बघा सारखं.
तू लहान आहे चेल्या, आणि तू बाबा झाल्यावर मग आता नसतं तुला.
काय बाबा राव तुम्ही.
चेल्या, थांब.
का बाबा?
दूर दूर व एक बी भक्त दिसा नाही.
हा.
ऊन पण पडलंय, भूक पण लागली.
हा. हा.
नाही का आपण माशाला नदीला.
ओ बाबा, आता होता आपण मार खाल्लेला की नाही माणसाचा.
अरे तेव्हाच गेलं, पुन्हा आता आपण ओळखेल.
ओ बाबा.
अरे पोशाख बदलून जाऊ आपण.
ठीक आहे बाबा, चला तर मग.
हो चला, मासे खायचे आपल्याला.
बाबा, आदिवासी म्हणे आपण बाणाचे कपडे घालायचे का? ते कपडे नाही आपल्याला.
अरे इथं सगळं दुष्काळ पड्याला, हिरोला दिसत का काही? अरे मी आल्यापासून तरी इथं हिरो माझ्या आशीर्वादानं.
ओ बाबा, मग आता.
अरे चिऱ्या चेल्या, मी या बालीवर तपस्या करीत बसतो, तू तर मासे घेऊन ये.
बर बर, पण बाबा माशी काय ना काढायची?
तुला मी ते दिल्याला तेव्हा ते गोड गोड तुला आपल्याला आपल्या घरात ठेवलं लपून.
हो हो.
हो, त्याला लय करतात, पण कोंबडीचा मास लाव त्याला.
हो हो, पान कोंबडी धरते.
मी झोपते मी. हो हो, आणि तुझे पाय मला खायला घेऊन ये.
हे नदीतले पान कोंबडी. ठीक आहे बाबा, ठीक आहे.
लय पळून दार.
अहो बाबा, मला मारते ना लोक तिथले.
अरे सदाच नसतीत मारीत, तेव्हा त्यांच्या मोटर चोरी गेलता म्हणून मारलं होतं.
बाबा, तुमच्या आशीर्वादाने चालू बघा.
हो चेल्या, पण कोंबडीचे पाय विसरू नको बरं का, कशीच घालणार.
हो. हो.
हो, जा.
मला वाटतंय बाबा मार.
अरे माझे दोन बैल चोरीला गेली तर राव परवा दिवशी.
अरे आमची बी एक म्हैस गेली या.
अरे माझ्या तर चार गाय गेल्या चोरीला.
यार.
हो.
अरे माणूस गाव संस्था इतका जरा हणणार माणूस मी.
आणि दोन गोरी होते बारकाली.
हं.
आला तुझे लय मोठे गेले की रे जनावर.
हो.
माझी तर दोन बैल गेलीत.
तुझी दोन बैल म्हणजे माझ्या समजा गाय इतकी किंमतच म्हणायचं.
हो.
माझी एकच म्हैस.
इतका माणूसच गाव सावरा मला.
हा.
इतका जर हणणार मी माणूस ओळख बी नाही पुन्हा त्या माणूस.
हा.
अरे हे तर नवीनच दिसायला. ए, इकडे इकडे ये इकडे.
कुठला आहेस रे?
कुठला आहेस तू?
अरे हे चोर नसा.
ए, थांब थांब, ए, कुठं पळाला ते?
काही वातावरण आहे, गार हवा सुटली. मग चेल्या आणि काला नाही का हाणला का तिकडे लोकांना?
चल, उठ रे. लवकर उठ.
चेल्या काय आला नाही तिकडे का लोकांना ठोकला आणि
तू हायस कुठला आधी सांग.
अहो अहो भया, तिकडं बाबा नव्हता का ते बघत?
मला दिसतोय काहीतरी माणसाचा पाळका आल्या नाही. बाबा मला काहीतरी करावं लागन. बाबा आता ही दाढी बी इतकी आहे.
अहो त्या बाबाचा चेहरा नाही.
अरे त्या दिवशी आपण बघायला होतो तो काय?
हो, तीच वाटत.
मला बघ बिनकामी हाणलं राव तुम्ही.
कसं राहिलं नसतो
बाबानं मला मासे धरा पकडते.
बाबा तू चल.
बाबू चेल्या हाणला काय गडी तिकडं बाबा.
बाबा तर कोणतं मटण खात नाही, हे कसं खातो? अरे तू बाबा पाहिला.
अरे ह्याला सोड सोड बाबा. बाबा.
अरे धरा त्या बाबाला.
धरा पळायला बाबा. आणा केळ जन.
तुला एक डझन नाही, चार पाच डझन किलो देतो, थांब जरा. थांब थांब थांब.
आणा केळ जन.
अरे बाबा थांब की रे.
बाबा लयच पळायला.
गेला बाबा कुठतरी पळून. अरे बाबा घातलाच नाही इतकं पळत तरी कसा होता?
लय पळत होता बेटा ते बाबा.
दिसा दिसतो मग वाकड्या तोंडाचा परत लयच पळतोय.
आवडला मित्रांनो एपिसोड आजचा आमचा?
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
आपल्या मित्रासोबत शेअर करायला विसरू नका.
आणि.
हा.